गुड इव्हिनिंग विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे डब्ल्यू अकॅडमीमध्ये. आज आपण अंगणवाडी सुपरवायझर असेल किंवा मुख्य सेविका अंतर्गत भरतीकरिता जो महत्त्वाचा विषय आहे सामान्य ज्ञान, त्यामधील डिटेल टॉपिक लिस्ट आज पाहणार आहोत. कोणकोणते विषय आहेत आणि सब त्यामध्ये महत्त्वाचे परीक्षा दृष्टीने कोणत्या टॉपिकवरती प्रश्न विचारला जातो, जेणेकरून आपल्याला पैकीच्या पैकी मार्क कसे मिळवता येतील या संदर्भात या व्हिडिओमध्ये योग्य ते मार्गदर्शन तुम्हाला केलं जाणार आहे. नेमकं काय वाचायचं आहे आणि काय नाही वाचायचं हे सगळं आपल्याला माहिती सांगितली जाणार आहे. त्याकरिता आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन अपडेट ते तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा भरतीकरिता असेल, आयसीडीएस व पोषण पोषण अभियान संगणक विषयासहित आणि अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका अंतर्गत भरती ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांकरिता ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्याकरिता आपण online batches live plus recorded स्वरूपामध्ये स्टार्ट केलेले आहेत. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला संपर्क साधायचा आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता जे महत्वाचे टॉपिक आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. सामान्य ज्ञान हा जो विषय आहे दोन्हीकडे सुद्धा अंतर्गतला सुद्धा वीस प्रश्न आणि सरळ सेवा असेल त्याला सुद्धा वीस प्रश्न असणार आहेत. तर याकरिता आपल्याला काय करायचं आहे, कोणते विषय वाचायचे आहेत, विषयामध्ये सब टॉपिक कोणते इम्पॉर्टंट आहेत. तर इतिहास, इतिहासामध्ये आपल्याला आधुनिक भारताचा इतिहास अभ्यासाकरिता आहे. त्यासोबतच आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास आपल्याला अभ्यासायचा आहे. तर याकरिता काय करायचंय तुम्हाला, तर जुन्या स्टेट बोर्डचं अकरावीचं इतिहासाचं पुस्तक रेफर करायचं आहे. त्यासोबतच समाधान महाजन सरांचं असेल किंवा कठारे सरांचं असेल किंवा गाठाळ सरांचं, यापैकी एक पुस्तक तुम्हाला डिटेल वाचावं लागणार आहे. ओके, ते जर वाचायचं नसेल, कमी वेळेमध्ये जर तुम्हाला चांगले मार्क मिळवायचे असतील तर तीन ते चार पुस्तकाचा आपल्याला आपण रेफरन्स घेतलेला आहे, त्याच्या नोट्स आपण काढलेल्या आहेत, जीकेच्या नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि क्लास मध्ये सुद्धा त्याचे सर्व यानुसार टॉपिक सुद्धा घेतले जातात. त्यासोबतच तुम्हाला महाराष्ट्रातील समाज सुधारकावरती भर द्यायचा आहे. महत्वाचे जर काढले आपण ज्यांच्यावरती नेहमी प्रश्न विचारले जातात, यामध्ये भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गोपाल गणेश आगरकर आहेत, त्यासोबतच राजर्षी शाहू महाराज, महर्षी अण्णा कर्वे. ओके, तर हे समाजसुधारक आपल्याला तोंडपाठ जन्मपासून त्यांचं मृत्यूपर्यंत त्यांनी कोणकोणते विशेष उल्लेखनीय कार्य केलेले, कोणत्या संस्था स्थापन केलेल्या आहे, कोणते वृत्तपत्र चालू केलेले आहेत, कोणत्या चळवळीमध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे, हे संपूर्ण त्यांच्या जीवन वृत्तांत आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यासोबतच अठराशे सत्तावन्न म्हणजे आता एकतीस डिसेंबर सोळाशे मध्ये ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झालेली आहे, तेव्हापासूनचा इतिहास आपल्याला करायचा आहे. तर भारत स्वातंत्र्य होईपर्यंत म्हणजे अठरा विशेषतः अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंतच्या इतिहासावरती तुम्हाला सणावळ्या जे इसवी सन विचारले जातात, कोणत्या सालामध्ये कोणती घटना घडलेली आहे, तारखेसहित कसं लक्षात ठेवायचे आहे ते इतिहासाच्या लेक्चरमध्ये ट्रिक्स नुसार तुम्हाला सांगितलं जाणार आहे. आता मी म्हटलेलं आहे तुम्हाला समाजसुधारक वेगळे आणि महत्वाच्या व्यक्तींचे कार्य वेगळे आहेत. म्हणजे महत्वाचे व्यक्ती कोणते आहेत? बाळ गंगाधर टिळक असतील, महात्मा गांधी असतील, दादाभाई नौरोजी असतील, गोपालकृष्ण गोखले आहेत, फिरोजशाह मेहता आहेत, भगतसिंग आहेत, चंद्रशेखर आझाद आहेत. या व्यक्तीने काय केलेलं आहे, यांच्या महत्वाचे कोणत्या संस्था स्थापन केलेल्या आहेत, त्यामध्ये समाज, आता वेगवेगळ्या समाज आपण जर बघायला गेलो तर प्रार्थना समाज आहे, त्यानंतर ब्राह्मो समाज आहे, आर्य समाज आहे. या समाज हे संस्थापक कोण आहेत, त्याचे मुख्यालय कुठे स्थापन केलेले आहे, त्याचं कार्य काय आहे, त्याचे सदस्य कोण होते, त्यांनी त्या संदर्भात उल्लेखनीय कार्य कोणते वृत्तपत्र चालवले आहेत, कोणत्या भाषेमध्ये आलेले आहेत, ते ते आपल्याला पाहायचे आहे. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या चळवळी, ओके, असहकार चळवळ असेल एकोणीसशे वीस ची, ओके, त्यानंतर एकोणीसशे तीसचा सविनय कायदेभंग असेल, एकोणीसशे बेचाळीस ची चलेजाव चळवळ असेल, ओके. त्यानंतर महत्वाचे कायदे इतिहासामध्ये सतराशे त्रेसष्ट त्र्याहत्तर पासून अठराशे एकसष्ट चा कायदा आहे, एकोणीसशे अठराशे एकसष्ट नंतर अठराशे एक्क्याऐंशी चा, अठराशे ब्याण्णव चा कायद्यामध्ये काय तरतूद करण्यात आलेली आहे, त्यानुसार आपल्याला काय मिळालेलं आहे, त्याचे ऍडव्हान्टेज डिसएडव्हान्टेज आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. एकोणीसशे नऊ चा कायदा मॉर्ले मिंटो सुधारणा कायदा आहे, त्यामध्ये मुस्लिम मुस्लिमांकरिता स्वातंत्र्य मतदारसंघाची तरतूद करण्यात आलेली होती. काय करण्यात आलेली आहे, अजून कोणाला त्याच्यामध्ये मतदानाचा अधिकार देण्यात आला होता, त्याच्या तरतुदी. त्यानंतर एकोणीसशे एकोणीसचा जो मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा आहे तो सुद्धा आपल्याला अभ्यासावा लागणार आहे. त्यानुसार अजून काय अधिकार देण्यात आलेले होते, एकोणीसशे पस्तीस एकोणीसशे तेहतीस जी श्वेतपत्रिका काढलेली आहे त्यावरती आधारित एकोणीसशे पस्तीसचा कायदा आहे. त्या कायद्यानुसार आरबीआय ची स्थापना झालेली आहे का? ओके, हे अशा स्वरूपाचे आपल्याला प्रश्न इतिहासामध्ये विचारले जातात. त्यानंतर आहे भारताचा भूगोल. भारताच्या भूगोलमध्ये विशेषतः महाराष्ट्र भूगोल आपल्याला अभ्यासायला आहे. यामध्ये भारताचा आणि महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल असेल, आर्थिक भूगोल आहे, सामाजिक भूगोल विषय अभ्यास करायचा आहे आपल्याला. स्थान, विस्तार, सीमा, त्याचा अक्षवृत्तीय विस्तार किती आहे, रेखावृत्तीय विस्तार किती आहे, कुठे त्याचं स्थान आहे नकाशामध्ये, त्याच्या शेजारी असलेले देश, त्याच्या शेजारी असलेले राष्ट्र कोणते आहेत, त्यांचा एकूण लांबी किती आहे, ओके, हे सगळं आपल्याला त्या अभ्यासावं लागायचं आहे. त्यानंतर नदी प्रणाली, आता यामध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्हाला बंगालच्या उपसागराला म्हणजे पूर्ववाहिनी नद्या असतील, अरबी समुद्राला मिळणाऱ्या पश्चिम वाहिनी नद्या आहेत, उत्तर दक्षिण नद्या आहेत. ओके, दक्षिण वाहिनी नद्या वर्धा वैनगंगा, म्हणजे भारताच्या जशा आहेत तशा महाराष्ट्रामधील ज्या महत्वाच्या नद्या आहेत त्यांच्या उपनद्या, डाव्या बाजूने मिळणाऱ्या उजव्या बाजूने मिळणाऱ्या उपनद्या असतील, त्यांच्या किनाऱ्यावरती वसलेली गावे असतील, ओके, धार्मिक स्थळं असतील, आर्थिक शहरे असतील, यांचा अभ्यास आपल्याला नदी प्रणाली या टॉपिक मध्ये करायचा आहे. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे खनिज संपत्ती सांगितलंय, कुठे कोणत्या ठिकाणी कोणतं खनिज उपलब्ध आहे, त्याचे साठे किती टक्के आहेत, त्याचं उत्पादन किती टक्के होते, कोणत्या शहरामध्ये होते. ओके, त्यानंतर आहे लोकसंख्या भूगोल. आता लोकसंख्या भूगोलमध्ये आपल्याला दोन हजार एकच्या जनगणनेचा तर विचार करायचा आहे, त्यासोबतच दोन हजार अकराची जनगणना सुद्धा अभ्यासायची आहे. लिंग गुणोत्तर, साक्षरता, बालमृत्यू दर हे सर्व डिटेलमध्ये, ओके, लोकसंख्येची घनता, क्षेत्रफळ यामध्ये अभ्यास. त्यानंतर स्थलांतर, वेगळ्या प्रकारचे स्थलांतर आहे, ग्रामीण टू ग्रामीण आहे, ग्रामीण टू शहरी आहे, शहरी टू ग्रामीण आहे, त्याचं ऍडव्हान्टेज काय आहे, काय नुकसान होऊ शकतं स्थलांतराचे, स्थलांतराचे फायदे काय आहेत, ते अभ्यास करायचा आहे. त्यानंतर ऊर्जा संपत्ती हा टॉपिक महत्वाचा आहे. तुम्ही जिल्हा विशेषांक आहे, जिल्हा विशेषांकात छत्तीस जिल्हे आहेत. ओके, छत्तीस जिल्हे जर तुम्ही अगदी म्हणजे महाराष्ट्रामधील एकही जिल्हा स्किप केला नाही तर तुम्हाला महाराष्ट्र भूगोलवरती पाच पैकी पाच प्रश्न बरोबर येऊ शकतात. त्यानंतर पर्यटन, पर्यटन जिल्हा विशेषांक केलं की पर्यटन करण्याची आवश्यकता नाहीये. त्यानंतर चालू घडामोडीमध्ये बघा, प्रादेशिक घडामोडी असतील, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी आहेत, यामध्ये क्रीडा घडामोडी, निधन वार्ता असतील, पुरस्कार असेल, वेगळ्या प्रकारच्या समित्या असतील, आयोग असतील. ओके, पुरस्कारामध्ये क्रीडा असतील, त्यानंतर चित्रपट पुरस्कार असेल. ओके, हे वेगवेगळ्या प्रकारचा चालू घडामोडी आपल्याला अभ्यासायला आहेत. त्यानंतर पुढचा विषय आहे अर्थशास्त्र, ओके, इकॉनॉमिक्स, यावरती सुद्धा तीन ते चार प्रश्न अपेक्षित असतात. मग तुमचा योजना आयोग, तुमचा योजना आयोगानंतर नीती आयोग आलेला आहे. एकूण किती योजना आलेल्या आहेत आतापर्यंत? पंचवार्षिक योजना बारा झालेल्या आहेत. म्हणजे एकोणीसशे एकावन्न पासून ते दोन हजार सतरा पर्यंतच्या जेवढ्या पंचवार्षिक योजना आहेत, तुम्हाला नववी नव्या योजनेचा कालावधी विचारला, नव्या योजनेमध्ये कोणत्या प्रकारच्या स्कीम सुरू करण्यात आलेल्या आहेत हे जर विचारलं तर ते यायला पाहिजे. एवढा आपला तोंडपाठ अभ्यास असणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे उकाच्या धोरण, ओके, एलपीजी धोरण बोलतो आपण त्याला, लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन आणि ग्लोबलायझेशन. हे कशासाठी करण्यात आलं होतं? भारत देश ज्यावेळेस संकटात आला होता त्याकरिता हे धोरणाचा अवलंब करण्यात आला होता. त्यासोबतच वेगळ्या प्रकारच्या योजना आहेत, आंतरराष्ट्रीय संघटना आहेत, I am F असेल, वर्ल्ड बँक असेल, आयडीए बँक, आयडीए संघटना असेल, ओके, डब्ल्यू एच ओ आहे, युनेस्को आहे. हे आपल्याला यांच्याविषयी त्यांचे संस्था, त्यांचे कार्यालय कुठे आहे, त्याचे कधी स्थापन झालेले आहेत, त्याचे मुख्यालय कुठे आहेत, ओके, त्या कशासाठी कार्य करतात ही माहिती असायला पाहिजे. त्यानंतर पुढचा विषय आहे भारतीय राज्यघटनेवरती तुम्हाला पाच प्रश्न अपेक्षित आहेत, पाच दोन्ही दहा मार्क. यामध्ये भारतीय राज्यघटनेचे प्रमुख वैशिष्ट्य, त्यासोबतच आपल्याला पंचायत राज म्हणजे ग्रामपंचायत पासून महानगरपालिकेपर्यंतचा अभ्यास करायचा आहे. म्हणजे ग्रामसभा, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपंचायत, नगर परिषद, कटक मंडळी, महानगरपालिका.
सरनामा, मूलभूत हक्क, मूलभूत कर्तव्य असतील, मार्गदर्शक तत्वे असतील. ओके, मार्गदर् त्यानंतर राज्य विधिमंडळ, राज्य विधिमंडळामध्ये मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ असेल, त्याचा उपमुख्यमंत्री असतील, विधानसभा असेल, विधान परिषद असेल, राज्यपाल असेल यांचा समावेश, संसदेमध्ये राष्ट्रपती आणि लोकसभा आणि राज्यसभा यांचा अभ्यास. त्यासोबतच घटनादृष्ट्या वेगवेगळ्या प्रकारच्या कलम, कलम तर तोंडपाठ पाहिजेत आपल्याला, परिशिष्ट आणि सामान्य विज्ञानामध्ये पाचवी ते दहावीचं सामान्य विज्ञान तुम्हाला अभ्यासायला आहे. मग याकरिता आपल्याला काय करायचं, आता एवढं मी तुम्हाला दहा पंधरा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगितलेली आहे. या ठिकाणी या मधला कोणताच पार्ट स्किप केला जाणार, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट अंगणवाडी करिता दोनशे पैकी एकशे साठ प्लस मार्क कसे मिळू मिळवून देता येतील, कसे तुम्हाला मिळवता येतील, याकरिता आमचे साठ टक्के आणि तुमचे चाळीस टक्के, ओके, असे एकंदर जर दोन्ही एकत्र केले तर शंभर टक्के प्रयत्न होणार आहेत. तर त्याकरिता तुम्हाला फक्त अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा भरतीकरिता असेल किंवा ग्रामीण शहरी अंतर्गत भरतीकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती कॉल करा आणि बॅचला जॉईन व्हा. योग्य ते मार्गदर्शन तुम्हाला तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचणार आहेत. ऑनलाईन बॅचच्या स्वरूपामध्ये, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये हे असणार आहे. सर्व मोफत दिलं जाणार आहे. टेस्ट सिरीज असणार आहे, ई बुक नोट्स मोफत, लेक्चर आपण कितीही वेळा पाहू शकणार आहात. तर याचा स्क्रीनशॉट सुद्धा घ्यायचा आहे, मी जे महत्त्वाचे लिहून दिलेलं आहे. त्यानंतर त्यानुसार तुम्हाला अभ्यास सुद्धा करायचा आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर हंड्रेड पर्सेंट तुम्ही कॉल करून विचारा, कमेंटद्वारे विचारू नका, कारण कमेंटला कधी उत्तर दिलं जातं कधी दिलं जात नाही, तर कॉल करा. ओके, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.